मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. सध्या राज्यातील अनेक भागात जोरदार पाऊस कोसळत असून अनेक धरणं ओव्हरफ्लो झाली असून धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे अनेक नद्या देखील दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे राज्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून अद्याप देखील पाऊस कोसळत असून पुढील 48 तास राज्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून अनेक भागातील नागरिकांचं स्थलांतर देखील केलंय व काहींना तसे आदेश देखील दिले. दरम्यान नगर जिल्ह्यातील चेरापुंजी इथं समजल्या जाणाऱ्या अकोले तालुक्यातील पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. या पावसामुळे त्या भागातील भात पिके धोक्यात येण्याची शक्यता आहे. थंडी वाऱ्यामुळे जनावरेही गारठली असून असाच पाऊस पडत राहिला तर जनावरे दगावण्याची शक्यता नाकारता येत नाही. भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पुन्हा पावसाचा जोर वाढला असल्याने भंडारदरासह सर्वच लहान मोठ्या धरणांच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होतीये. भंडारदरा धरण ओव्हरफ्लो झाले असून धरणातून नदीपात्रात 7444 क्युसेकने पाणी सोडण्यात आलंय. हवामान विभागाने पुढील 2 ते 3 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज दिलाय. यात प्रामुख्याने कोकण व घाटमाथ्यावर अतिवृष्टी होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे पालघर, पुणे व सातारा घाटमाथ्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.